जय शिवराय. नमस्कार मित्रांनो. आणि आजची खरं तर खुशखबर खास महिलांसाठी, माझ्या सर्व भगिनींसाठी, मातांसाठी की राज्य सरकार, महाराष्ट्र राज्य सरकारने एक महत्त्वाची योजना आणलेली आहे आणि ही योजना म्हणजे आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, जी आपण पाहिलं असेल की मध्य प्रदेशमध्ये सक्सेसफुल झालेली लाडकी बहिणा योजना आहे, तशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी आणलेली आहे. खरं तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला याचा खरोखर खूप चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. ज्या महिला 21 ते 60 वयोगटातल्या असतील, ज्या विवाहित असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्ता असतील, निराधार असतील, सर्व महिला वर्गांसाठी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. परंतु त्यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहे, कशा पद्धतीनं आहे, महिन्याला प्रतिमहा 1500 रुपये, 1500 रुपये प्रत्येकीला खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ती पुढील महिन्यापासून, जुलै महिन्यापासून जमा होणार आहेत. तरी सर्व महिलांना माझी विनंती की आपण या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. या योजनेसाठी प्रामुख्याने लागणारी कागदपत्र आत्ता जी सुरुवातीला जी आपल्याला कळालेली आहे ती म्हणजे तुमच्या जन्माचा किंवा शाळा सोडलेल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तो पण 2.5 लाखाच्या आतला पाहिजे. ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आतला आहे त्याच महिला याचं लाभ घेऊ शकतात. आणि Aadhaar card, ration card, photo, bank passbook, म्हणजे ज्या खात्यावर तुम्हाला पैसे पाहिजेत अशा खात्याची माहिती यामध्ये आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना एक विनंती आहे की आपण या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, जेणेकरून प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आपल्या खात्यामध्ये मिळणार आहेत. जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आपल्याला चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. ही 1 जुलै ते 15 जुलै या मध्ये याचा योजनेचा सर्व कार्यकाळ राबवला जाणार आहे आणि त्याच महिन्यात त्याची योजनेची सर्व माहिती आणि सर्व पैसे त्या महिलांपर्यंत पोहोचवले जाणार आहेत. तरी माझी सर्व महिलांना विनंती आहे की जास्तीत जास्त मेसेज हा जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवावा व या योजनेचा लाभ घ्यावा. पुढील जर अजून काही माहिती ह्यात आली तर तशी माहिती मी अपलोड करीन. आपण माझ्या यूट्यूब चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त महिलांपर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.